हॅलो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पितृपक्षाबद्दल माहिती पाहणार आहोत आणि व्हिडिओच्या शेवटी मी पितृसूक्ताचा स्क्रीनशॉट लावणार आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कशा आहात तुम्ही सर्व? आशा व्यक्त करते तुम्ही छानच असाल. तर आज आहे भाद्रपद महिन्याची पौर्णिमा. या पौर्णिमेला श्राद्ध पौर्णिमा असंही म्हटलं जातं, कारण की याच्यानंतर जी कृष्ण पक्षातील प्रतिपदा आहे, या प्रतिपदेपासून ते सर्व पितृ अमावस्यापर्यंत जो 15 दिवसांचा कालावधी आहे त्यास पितृपक्ष किंवा श्राद्ध महिना असंही म्हटलं जातं. आज पौर्णिमेपासूनच श्राद्ध पक्षाला सुरुवात होते. तर हा श्राद्ध पक्षाला आपल्या हिंदू धर्मात एवढं महत्त्व का देण्यात आले आहे? कारण आपल्या हिंदू धर्मात अशी मान्यता आहे की या पितृपक्षात या 15 दिवस आपले जे पितर, आपले जे पूर्वज आहेत ते आपल्याला आशीर्वाद देण्यासाठी पृथ्वीवर येत असतात आणि त्यांच्या स्मरणार्थ आपण काय काय करतो हे ते पाहत असतात, अशी आपल्या हिंदू धर्मात तरी मान्यता आहे. तर आपल्या हिंदू धर्मात पितरांना एवढं महत्त्व का देण्यात आले आहे? कारण की हेच ते पितर, हेच ते आपले पूर्वज आहेत का त्यांनी काबाड कष्ट करून, त्यांनी मेहनत करून आपल्यासाठी काही ना काहीतरी ठेव ही जतन करून ठेवलेली आहे की त्यांच्या पुढच्या पिढीसाठी. आणि मग हेच ते पूर्वज 15 दिवसांसाठी पृथ्वीतलावर येत असतात आणि आपण जी आपल्या पिढीसाठी ठेवलेली ठेव आपले वंशज कशा प्रकारे सांभाळत आहे हे ते पाहत असतात. आणि पितृपक्षात आपण जे काही कार्य करतो ते आपल्या पितरांच्या स्मरणार्थ त्यांची कृतज्ञता म्हणून करायचे असते. आणि याच त्या महिन्यात आपले पूर्वज पृथ्वीतलावर आल्यावर पाहत असतात की आपल्या वंशाला आपली किती आठवण आहे, आपल्या स्मरणार्थ ते किती कार्य करत आहोत हे पाहत असतात आणि त्याप्रमाणे ते आपल्याला आशीर्वाद देत असतात. आपण कितीही देवाचं केलं, कुलदेवताचं केलं, परंतु आपण जर आपल्या पितरांचं केलं नाही तर कोणतीच सेवा आपल्या ईश्वरापर्यंत पोचत नाही आणि त्याच्यात काही यश येत नाही. म्हणूनच देव आणि आपल्यामध्ये जे आपले पितर आहेत, पूर्वज आहेत, त्यांचीही सेवा झालीच पाहिजे. आणि हे 15 दिवस हे खास पितरांसाठी समर्पित आहेत. या 15 दिवसात आपण ज्या काही सेवा करू, म्हणजेच नामस्मरण करू, वाचन करू, पारायण करू, ते सर्व आपण आपल्या पितरांना समर्पित म्हणून करायचं असतं. आणि जे काही दानधर्म करू ते पितरांच्या स्मरणार्थ करायचं असतं. सर्व दोषातील सर्वात मोठा दोष हा पितृदोष असतो. पितृदोष असल्यावर कोणतंच कार्य व्यवस्थित आपल्याकडून घडत नाही किंवा घरात सुख समृद्धी नांदत नाही. तर आपल्याला जर पितृदोष आहे हे आपण कसं ओळखावं? जेव्हा सर्व काही चांगलं असताना, म्हणजे नोकरी मुलाला मुलीला चांगली आहे, घरदार चांगलं आहे, सर्व काही चांगलं आहे, परंतु लग्न जमत नाही, तेव्हाही समजावं की आपल्याला पितृदोष आहे. कारण की स्थळ येत असतात, काही ना काही कारणास्तव स्थळ नकार देतात किंवा आपल्याला काही गोष्टी पटत नाही, म्हणजे लग्न जुळून येत नाही. तर सर्व चांगलं असतानाही लग्न जमत नाही तेव्हाही आपल्याला पितृदोष असतो. आणि काही काहींना संतती होत नाही, तर म्हणजे जेव्हा मेडिकल प्रॉब्लेम असतो तेव्हा ठीक आहे, परंतु दोघांचेही रिपोर्ट नॉर्मल आहे, सर्व काही व्यवस्थित आहे, डॉक्टरांनीही सांगितले आहे, परंतु तरीही संतती प्राप्त होत नाही, तेव्हाही समजावं आपल्याला पितृदोष आहे. घरात सतत भांडणं, क्लेश, एकमेकांशी न पटणं हेही पितृदोषाचं कारण आहे. घरात सतत आजारपण, डॉक्टरांनी रिपोर्ट नॉर्मल सांगितलेले, काहीही नाही, परंतु सतत सतत काही ना काही, एक आजारी पडला, दुसरा आजारी पडला, सतत काही ना काही होणं हे पितृदोषामुळे होत असतं. म्हणूनच आपल्या धर्मात पितरांना एवढं महत्त्व दिलं. सर्व देवांपेक्षा पितृदेव हे लवकर प्रसन्न होतात आणि लवकर आपल्याला आशीर्वाद देतात. फक्त आपल्याला त्यांची सेवाही मनापासून करायची असते. म्हणून या 15 दिवसात होईल तेवढी पितरांसाठी सेवा तुम्ही नक्की करा. तर तुम्ही सेवा कोणती करू शकता? म्हणजे तुम्ही कोणत्याही प्रकारचे वाचन, नामस्मरण करू शकता. तसेच कोणत्याही प्रकारचे पारायण, गुरुचरित्र पारायण, स्वामी चरित्र सारामृताचं पारायण, दुर्गा सप्तशतीचे पाठ किंवा कोणतेही तुम्हाला जे आवडेल ते पारायण करा आणि त्या पारायणाचे फलश्रुती आपल्या पितरांना समर्पित करा. तसेच रोज सकाळी सूर्याला अर्घ्य देत जा. म्हणजे अर्घ्य देताना तांब्याभरात पाण्यामध्ये काळे तिल घ्यायचे आणि ते सूर्याला अर्पण, ते अर्घ्य सूर्याला अर्पण करायचं. परंतु ते अर्घ्य देत असताना ते पाणी आपल्या पायावर पडलं नाही पाहिजे. म्हणून असं जल अर्पण करत असताना खाली एक बादली ठेवावी आणि मग आपण सूर्याला हे जल अर्पण करावं आणि आपल्या पितरांचं स्मरण करावं. तसेच रोज पंचयज्ञ करू शकता. रोज दुपारी दही भाताचा नैवेद्य आपल्या पितरांना देऊ शकता. फक्त हे दही भाताचा नैवेद्य दाखवताना भातात मीठ टाकायचं नाही. रोज पितृसूक्ताचंही वाचन नक्की करावं आणि घरातले पितृसूक्ताचं वाचन हे घरातल्या पुरुषांनी केलं तर अतिउत्तम. तसेच संक्षिप्त भागवताचंही पारायण करू शकता. म्हणजे जे तुम्हाला आवडेल ती सेवा करू शकता आणि ती आपल्या पितरांना समर्पित करू शकता. जर तुम्हाला याच्यातलं काहीच जमलं नाही तर फक्त 5 मिनटं वेळ काढून पितृसूक्ताचं नक्की वाचन करा आणि रोज सकाळी सूर्याला अर्घ्य काळे तिल टाकून अर्घ्य नक्की द्या. ह्या दोन गोष्टी जरी पितरांना समर्पित केल्या तरी तुमचा पितृदोष शिथिल होण्यास मदत होऊ शकतो. तुम्हालाही या समस्या जाणवत असतील आणि तुम्हालाही वाटत असेल की आपल्याला पितृदोष आहे, तर हेही उपाय नक्की करा आणि एखाद्या चांगल्या ब्राह्मणाला पत्रिका दाखवून ते जे काही उपाय पितृदोषासाठी सांगतील ते नक्की करा. या सर्व गोष्टींमुळेच आपल्या हिंदू धर्मात पितरांना आणि श्राद्धाला एवढं महत्त्व देण्यात आलेले आहे. म्हणूनच तर मृत्यूनंतरही सगळे कार्य हे यथाविधी म्हणजे तेरावं, तिसरं विधिवत करण्याची आवश्यकता आहे, कारण की त्यामुळेच ते मृत आत्म्याला शांती लाभत असते. तर म्हणतात का पितृपक्षात कोणतेही शुभ कार्य करू नये, काही गाडी घेऊ नये, सोनं घेऊ नये, असं काही नाही. पितृपक्षात तुम्ही कोणत्याही प्रकारची खरेदी नक्की करू शकता, कारण की आपण जर कोणती खरेदी करतो, आपली उन्नती होत असते, तर आपले पितृ हे नेहमीच खुश होत असतात. आणि या पितृपक्षात म्हणजे डोहाळ जेवण, म्हणजेच लग्न, मुंज, डोहाळ जेवण यासाठी शुभतिथी या 15 दिवसात नसतेच, म्हणून या दिवसात असे कार्य होत नाही. हे सोडून तुम्ही खरेदी वगैरे नक्की करू शकता. हा म्हणजे हे करू नये ते करू नये हा नुसता पितृपक्षासंदर्भातचा गैरसमज आहे. चला तर मग ही माहिती तुम्हाला कशी वाटली? माहिती जर आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि असेच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.